Three cheers for K L P, hip, hip, hooray, hip, hip, hooray, hip, hip, hooray.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू के एल पोंदा हायस्कूलचा शताब्दी गौरव सोहळा, भव्य रॅलीचे आयोजन. डहाणू के एल पोंदा हायस्कूलने आपल्या शंभर वर्षाच्या गौरवशाली इतिहासाचा उत्सव अत्यंत भव्य आणि ऐतिहासिक रॅलीच्या माध्यमातून साजरा केला. शताब्दी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या रॅली शाळेतील विद्यार्थ्यांपासून ते स्थानिक समाजातील प्रत्येक स्तरावरून लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅलीला सुरुवात इराणी रोडपासून करण्यात आली आणि शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिकांना यात सहभागी होण्याचे आमंत्रण देण्यात आले. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी विविध शालेय ध्वज, बॅनर्स आणि संदेशांची छायाचित्रे घेऊन आपल्या शालेय ऐतिहासिक परंपरेला नवा आयाम दिला. रॅलीने शाळेच्या परिसरात एक उत्साही आणि उमंगपूर्ण वातावरण निर्माण केले. रॅलीच्या उद्घाटनाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक कास्टिया, उद्योजक, उपस्थित होते. त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांनी शाळेच्या शंभर वर्षांच्या ऐतिहासिक योगदानाचे कौतुक केले. आजचा दिवस डहाणू शहरासाठी आणि डहाणू के एल पोंदा हायस्कूलसाठी अत्यंत गौरा गौरवाचा आहे. या शाळेने शंभर वर्ष सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठं योगदान दिलं आहे आणि वर येणाऱ्या शतकामध्ये देखील ती आपल्या कर्तव्याला चोख पद्धतीनं पार करेल, असं दीपक कास्टी यांनी म्हटलेलं आहे. रॅलीच्या समारोपानंतर शाळेतील प्रमुख व्यक्तींनी विद्यार्थ्यांचे, पालकांचे, उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शाळेच्या शंभर वर्षाच्या इतिहासाचं विशेष कलेला देखील मान्यता देण्यात आली.
हॅलो, मी अनुष्का राऊत. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. So आज केएल पोंदा हायस्कूलच्या गौरव शताब्दी रॅलीचे सुरुवात जलाराम मंदिर इराणी रोड येथे सुरुवात झाली होती आणि ते संपते पारनाकाच्या पटांगणाजवळ. या रॅलीमध्ये डहाणूचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी, नागरिक सर्वजण सहकार्याने सहभागी आहेत.
केएल पोंदा शाळेने काढलेली रॅली आणि शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून अगदी सगळ्यांनी आनंदाने सहभाग घेऊन तरुणांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत सगळेच या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतंय.
सगळे विद्यार्थी शाळेचे उत्स्फूर्तरित्या सहभागी झालेले आहेत. मला हे बघून खूप आनंद होतोय. हे पहा,
अतिशय छान वाटतंय. शताब्दी महोत्सवाच्या सर्व डहाणूकरांना हार्दिक शुभेच्छा. आज केएल पोंदा हायस्कूलने शंभराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन, सर्वांचं स्वागत या रॅलीमध्ये.
केएल पोंदा हायस्कूल शाळेच्या शताब्दी रॅली निमित्त inner Inner Wheel club of Dahanu यांनी पाणी आणि स्नॅक्सची व्यवस्था केली आहे. तुम्ही इथे पाहू शकता.
शाळेच्या गौरव शताब्दी रॅलीमध्ये आपल्याला लाभलेले आहेत शाळेचे माजी विद्यार्थी. तर आपण चला त्यांना विचारूया की तुम्हाला आज कसं वाटलंय रॅलीमध्ये सहभागी होऊन?
एकदम भव्य दिव्य आणि खूप आनंद वाटला आणि अशी यात्रा बघायला मिळाला, मी सहभागी झालो याबद्दल मला खूप अभिमान पण आहे. मी माझं नाव नरसिंहम नायक.
तुमचे नाव सांगा.
आत्ता वय माझ्या शहात्तर पूर्ण झालेलं, सत्याहत्तर पदार्थ आणि शाळेत पाचवी ते अकरावीपर्यंत मी इथे माझे विद्यार्थी म्हणून होतो आणि आता या याच्या रेल रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. आणि आमच्या पूर्वीचा अनुभव म्हणजे मी सहावीत असताना सहभोजन सहावीत हे आमच्यातर्फे झालं होतं.
बोला बोला.
अजून
बाकी तुमचा एक छोटासा अनुभव सांगा.
आम्ही शाळेत असताना आम्ही खूप दंगामस्ती केली, तसेच शिकत पण गेलो आणि आमचे काही शिक्षकांचं दोन वेळेला आम्ही रियुनियन पण केलं होतं, एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि दोन हजार नऊमध्ये आणि दोन हजार करोनाच्या थोडा आधी नऊ February.
Okay, thank you. Enjoy rally. पाहू शकता सर्व माजी विद्यार्थी डीजेच्या तालावरती थिरकताना दिसत आहेत.